प्रत्येक ग्रे मागे कुठेतरी एक सफेद कलर असतो, एक व्हाईट कलर आहेच आणि त्या ग्रेमध्ये थोडासा काळा पण आहेच. सो मला वाटतं की प्रत्येक एलिमेंट, प्रत्येक माणसात प्रत्येक एलिमेंट असतो आणि मग त्याचं बॅकग्राऊंड जे आहे आणि मग सगळं काय काय घडत आहे आणि जी ॲक्शन केली आम्ही ती अचाट केली आहे मी. आणि मराठी सिनेमा मराठी सिनेमा मराठी सिनेमा मला जास्त करायचा नाही आहे, कारण सिनेमा सिनेमा असतो, त्याला भाषेचं कुठलं बंधन नाही आहे. मी या सिनेमाचा एक भाग आहे, मराठी चित्रपटसृष्टीचा भाग आहे, त्यामुळे माझ्या चित्रपटसृष्टीबद्दल, माझ्या मराठी सिनेमाबद्दल मला जास्त अभिमान आहे. मग मला असं वाटतं की बरेचसे असे कलाकार आहेत ना की अरे आता मी मराठी करत नाही रे, मी फक्त हिंदीसाठी, त्यांच्या मस्त कानफडत मारलेले शरदनी. <laughs>
काही असतात काही बनतात ही टॅगलाईनला खूप दिवस गेले सोशल मीडियावर खरंच खूप रंगत होती. आणि या टॅगलाईनच्या पाठीमागचं कारण म्हणजे एक 22 तारखेला नवाकोरा चित्रपट आपल्या भेटीला येणार आहे रानटी. आणि त्याच चित्रपटाचे ना कॅरेक्टर पोस्टर जेव्हा आऊट झाले तेव्हा एक कॅरेक्टर पोस्टर असं एवढं भयानक आणि दमदार असं होतं, ते म्हणजे संतोष दादाचं, जे आपण आता बघू शकतो इकडे पाठीमागे. आणि जसं कॅरेक्टर पोस्टर तुम्हाला रावडी असं दिसतंय तसं संतोष दादा खऱ्या आयुष्यामध्ये तेव्हा तेवढाच रावडी आहे. खारेगावला आलात की तुम्हाला कळेलच काय काय असेल. दादा हा लुक, कारण का ह्याच्या आधी आम्ही तुझी ना ग्रे शेड अशी भूमिका बघितली नव्हती, प्रॉपर ग्रे शेड अशी भूमिका बघितली नव्हती. काही ग्रे शेड भूमिका खूप कमी वेळासाठी होत्या किंवा त्यानंतर बनतात करून, पण ह्याच्यामध्ये तो आधीपासूनच ग्रे दिसतोच आम्हाला, जे आम्हाला ट्रेलरमधून तरी आम्ही बघितली. आणि ज्याच्यामध्ये तुझा एक पाय अपंग हँडिकॅप असला तरीसुद्धा त्या दमदार पद्धतीने तलवार वगैरे फिरवतोस. काय सांगशील, किती भारी वाटतं की असा एक रोल आपल्या पदरी येणं आणि त्या रोलला आपण पूर्णपणे सार्थकी जातो?
अर्थात खूप छान वाटतंय किंवा अशा प्रकारचा सिनेमा कुठल्याही कलाकाराला तेच वाटणार जे आत्ता मला वाटतंय. या सिनेमात काम करण्याची संधी मिळणं, हे असं कॅरेक्टर करायला मिळणं जे एक थोडंफार आपल्यातही आहे. पण मला असं एक गोष्ट सांगेन की ग्रे कलर, म्हणजे ग्रे कलर म्हणतोस तू, प्रत्येक ग्रे मागे कुठेतरी एक सफेद कलर असतो, एक व्हाईट कलर आहेच आणि त्या ग्रेमध्ये थोडासा काळा पण आहेच. सो मला वाटतं की प्रत्येक एलिमेंट, प्रत्येक माणसात प्रत्येक एलिमेंट असतो. तसा ह्या माझ्या कॅरेक्टरचं नाव बाला आहे आणि आता हा जो रानटी सिनेमा जो आहे त्यात हे सगळे रानटी कलाकार आपण बघतोय, त्यातला हा एक रानटी आहे. फक्त काही असतात काही बनतात, त्यातला हा बनला आहे की आहे, म्हणजे त्या सिनेमात जास्त बघायला मजा येईल. आणि खूप एन्जॉय केलं. एकतर मला मी लुकच समितनी वेगळा तयार केला आहे माझा. एक तर मग अशी पोस्टर मी स्वतःलाच ओळखलं नाही की मी कुठे असा शोध होतो, पण खूप वेगळा दिसतोय मी यात. मला असं वाटतं की तो बाला बाला वाटतोय, तो santosh juvekar दिसणार नाही तुम्हाला, याची काळजी माझ्या दिग्दर्शकांनी घेतली आहे, मी प्रयत्न केला आहे, पण तो बाला बाला दिसेल, तो santosh juvekar नाही वाटणार. आणि अनेक गोष्टी दिल्यात त्यांनी मला, लंगडं पण केलं आहे, मस्त स्क्रचेस लावलेले आहेत, टक्कल केलं आहे आणि मग त्याचं बॅकग्राऊंड जे आहे आणि मग सगळं काय काय घडतं आहे आणि जी ॲक्शन केली आम्ही ती अचाट केली आहे.
बरोबर.
मी एवढी ॲक्शन केली आहे मराठी सिनेमात. मी आत्तापर्यंत ॲक्शन फिल्म्स केल्या आहेत मराठीत, नाही असं नाही.
होय होय
मी रिंगा रिंगा म्हणून चांगली फिल्म होती, मी केलेली आहे.
मोर्यामध्ये सुद्धा ॲक्शन होतीच होती. येस, झेंडामध्ये पण होती.
मोरया होती, झेंडामध्ये पण केलेलं आहे.
हो,
पण this is complete south, आपण ज्याला म्हणतो ना की ॲक्शन म्हटलं की साऊथ असं नाव येतं.
साऊथ असं कळून आलं.
मला असं वाटतं की आता ॲक्शन म्हटलं की Marathi type, Marathi style action, तर मला वाटतं ही ॲक्शन तुम्हाला बघायला मिळेल. आणि रानटीमुळे जे म्हणतात ना मराठी प्रेक्षक वळतो ॲक्शन सिनेमासाठी साऊथकडे किंवा हिंदीकडे, ते आता मराठीकडे असं वळून बघतील की पुन्हा मागे फिरणार नाही.
म्हणजे असं बोलायला काही हरकत नाही की या सिनेमापासून मराठी सिनेमा सुद्धा ॲक्शन पडमध्ये प्रॉपर येण्यासाठी तयार झालेला आहे.
येस, 100% तयार झाला आहे. आणि मला असं वाटतं की आम्हीच केला आहे पहिल्यांदा किंवा आम्हीच करणार असं नाही आहे, प्रत्येकाने हा प्रयत्न करावा. आणि Marathi cinema Marathi cinema Marathi cinema मला जास्त करायचं नाही आहे, कारण सिनेमा सिनेमा असतो, त्याला भाषेचं कुठलं बंधन नाही आहे.
बरोबर. क्या बात है,
पण मी या सिनेमाचा एक भाग आहे, मराठी चित्रपटसृष्टीचा भाग आहे, त्यामुळे माझ्या चित्रपटसृष्टीबद्दल, माझ्या मराठी सिनेमाबद्दल मला जास्त अभिमान आहे. आणि हिंदी सिनेमात काम करण्याची इच्छा प्रत्येकाची असते. आज मी मराठी कलाकार आहे, माझी इच्छा आहे हिंदी सिनेमात काम करायचं आहे, मलाही मोठ्या कॅनव्हासवर जायचं आहे, मला साऊथमध्ये पण काम करायचं आहे, पण त्याकरता मराठी सिनेमासाठी माझी नाळ कधीच तुटणार नाही.
क्या बात है, क्या बात.
आणि मला याच्याबद्दल आणखीन एक उदाहरण देईन शरदचं. शरद केळकर आज आपण बघतो, आज हिंदी आणि साऊथमध्ये खूप मोठं काम करतोय, मोठमोठ्या फिल्म्स तो करतोय, चांगले प्रोजेक्ट्स करतोय, हे सगळं व्यवस्थित चालू असताना पण तो आज मराठी सिनेमा करतोय.
बरोबर. हो हो,
म्हणजे अजूनही त्याच्यात कुठेतरी तो मराठीपणा, मराठीबद्दलची आपुलकी ती आहे.
मराठी पण आहे.
आणि असं माझ्यासारखा विचार करणाऱ्या कलाकाराबरोबर मला काम करायला मिळतं, याचा आनंद मला जास्त आहे. म्हणजे मला असं वाटतं की बरेचसे असे कलाकार आहेत ना की अरे आता मी मराठी करत नाही रे, मी फक्त हिंदीसाठी, त्यांच्या मस्त कानफडत मारलेली शरदनी <laughs> की भाई
क्या बात है. <laughs> हे भारी आहे, हे मस्त आहे, हे आवडलंय.
तर भाई सिनेमा सिनेमा असतो, भाषेचं बंधन नाही, फक्त सिनेमा तो, त्याला बजेटचंही बंधन नसतं, छोट्या बजेटचा असो किंवा मोठ्या बजेटचा असो, सिनेमा कसा बनवला आहे, सिनेमा बनवण्यामागचा हेतू, विचार काय आहेत आणि सिनेमा तुमच्यासमोर तो कसा दिसतोय हे जास्त महत्त्वाचं आहे.
येस येस येस, बरोबर.
त्यामुळे नो बजेट नो लँग्वेज, काही गरज नाही, सिनेमा सिनेमा आहे.
म्हणजे जेव्हा हे कॅरेक्टर पोस्टर आउट झालेलं ना, तेव्हा तू तुझ्या ज्या इन्स्टा हँडलवर टाकलं ना, त्याच्या खाली खरंच खूप चांगल्या पॉझिटिव्ह कमेंट्स होत्याच होत्या. पण मला ना तुझ्या जवळच्या तीन मित्रांच्या रिॲक्शन मला तुझ्याकडून ऐकायला आवडेल. कुशलदादा असेल, त्याच्यानंतर विजूदादा असेल, अभिजितदादा असेल, त्यांच्यासाठी कॅरेक्टर पोस्टर किती भारी होतं, कारण का त्यांनी बघितलं असेल, त्यांनी तर नक्कीच बघितलं, त्यांच्याकडून सुद्धा कमेंट आल्याच असतील तुला.
हो हो हो, नाही, कडक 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 संध्या, कडक कडक, इंटरेस्टिंग, मजा येईल मजा येईल. टीजर आला होता तेव्हा पण त्यांना मला खूप आवडलं होतं आणि काहीतरी अशा वेगळ्या प्रकारचं. आणि संध्या तू जे तुझं पोस्टर बघितलंय ना त्याच्यावर मला आत्ताच खात्री वाटते की काहीतरी राडा आहे मजबूत. सो खूप चांगल्या कमेंट्स आल्यात आणि ही पॉझिटिव्ह एनर्जी जी आहे ती खूप मिळाली आहे आणि मिळत राहते.
जसं आपण आता पॉझिटिव्ह कमेंटबद्दल बोललो, तसंच ना मराठी कलाकारांना प्रत्येक सगळ्या प्रेक्षकांचं किंवा मराठी प्रेक्षक प्रत्येक कलाकाराचं कौतुक हे तोंड भरून करत असतो, पण कधी कधी ना हाच मराठी प्रेक्षक आपला निंदकाचा घर असावे शेजारी असा निंदकासारखा सुद्धा वागतो आणि काही प्रमाणामध्ये निंदा सुद्धा करतो. एक कलाकार म्हणून सुद्धा संतोष जुवेकरचा आणि एक सामान्य व्यक्ती म्हणून सुद्धा या सगळ्या गोष्टीकडे कशा पद्धतीने बघणं आहे?
तू मला जे काही प्रश्न, तुला माहिती आहे ना मी कसं बोलतो, त्यामुळे तू करेक्ट असे प्रश्न विचारतोस तुम्हाला.
म्हणून
पण तुला खरं सांगू का, मला ना खरंच खूप चीड येते हे जे काय निंदक बिंदक आहेत ना. पण आता ना म्हणतात ना काय करायचं यांच्या कुठे रोज मरे त्याला कोण रडे.
बरोबर, कोण रडे,
हां, मला वाटतं की या लोकांना त्यांच्या घरात कोणी विचारत नाही किंवा त्यांचं कोणी ऐकत नसेल, त्यामुळे सोशल मीडिया मिळाला आहे, हातात फुकटचा फोन मिळाला आहे, आपला डेटा रिचार्ज मारायचा आणि मग अरे हो का असं बोलला का, हो का, हा तू लय मोठा शहाणा, हा हो तुम्ही स्वतःकडे बघा.
कामधंदा काही नसतो.
अरे मेले, तू आधी स्वतःकडे बघ, तुझं काय चाललंय बघ, तुला कोण विचारतंय का कुत्रं? तू एखाद्या कलाकाराबद्दल, एखाद्या व्यक्तीबद्दल जेव्हा भाष्य तुम्ही करता तेव्हा तुम्ही ठीक आहे माणूस आहे यार, आम्ही शेवटी कलाकार असला तरी माणूस आहे, चुकतो कुठेतरी, तुम्ही चुकत नाहीत का?
बरोबर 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 बरोबर
हां, तुम्ही कोण मोठे शहाणे आम्हाला सांगणार आहे?
बरोबर.
आणि मला मध्ये एक झालं होतं माहिती आहे, मी आता कदाचित तुम्ही हे सगळं करतील मला ट्रोल, बिर्याणीवरून कोणीतरी बोललो होतो, अरे तुम्हाला काय बिर्याणीच मिळाली का, मराठी पदार्थ मिळत नाहीत का? अरे मेले, तू कधी खाल्ली नाहीस बिर्याणी?
अच्छा, अरे खाण्यावरून ट्रोल करणं.
हां, अरे काही मूर्ख लोक आहेत. मग बिर्याणीबद्दल मला वाटतं मीच काहीतरी बोललो होतो, बिर्याणी इकडची बिर्याणी सॉलिड, तर मलाच केलं होतं बहुतेक.
हो हो हो.
तुम्हाला बिर्याणीबद्दल बोलता तुम्ही, आपल्या मराठी पण पदार्थ आहेत, हे आहेत ते आहेत. तर मला असं तो समोर असताना असा शेमटावला असताना त्याला मी की अरे जाऊ दे, मला स्ट्रगलर सालाच्या भाषेत येत आहे की अरे
<laughs> थोडं स्ट्रगलर चला असं आहे ते पाठीमागे नाही पाहिजे.
<laughs> अरे भोसडीच्या, तू कधी बिर्याणी खाल्ली नाहीस का?
बरोबर बरोबर.
बिर्याणीवरून कसलं तुम्ही काढताय, काही कारण नाही मिळालंय. चोंडरी लोकांना ना काहीतरी यंत्रणा राबवली पाहिजे की लोक अशी सापडली पाहिजेत, त्यांचा ॲड्रेस बिड्रेस आला पाहिजे तिकडे की इथे आज असं काहीतरी.
हा,
मी मार्क झुकरबर्गला मी खूप विनंती करतो की फेसबुकवर एक कॅप्शन टाका, त्याचा ना ॲड्रेस पण कंपल्सरी झाला पाहिजे.
नाही नाही, आता आव्हान करा. येस येस, विनंती आहे. नाहीतर मग कमेंटला चार्ज तरी लावा की 1 रुपया 2 रुपयाचे कमेंट.
हां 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 म्हणजे जसं मी बोलतो ना की गाडीचं हॉकिंग करतात ना लोक, तर जसे ॲसेसरीज मिळतात ना महाग, तर गाडी देताना ना विदाऊट हॉर्नचीच गाडी द्यायची.
हा आहे बेस्ट आहे. हा बरोबर. येस येस येस. हो,
हॉर्न विकत घ्यायचं असेल तर एवढे पैसे भरावे लागतील आणि हॉर्नला रिचार्ज करा.
भरावे लागतील. बरोबर
जसं मोबाईल कसं रिचार्ज संपल्यावर परत करावं लागतं, तसे मग बरोबर जपून हॉर्न वाजवतील ना.
बरोबर बरोबर
तर हे ना म्हणजे सीटवर बसतात की हॉर्नवर बसतात तेच कळत नाही.
बरोबर.
पॅ पॅ पॅ. तसं मला वाटतं नाही फेसबुकवर किंवा इन्स्टावर ना हे जेव्हा कमेंट्स करतात ना, मला वाटतं कमेंट्सवर पण रिचार्ज झाला पाहिजे.
हा,
हां, याच्यानंतर आपोआप फेसबुक बंदच झाला पाहिजे. पण काय नाही, हरामखोर जमात आहे, उधार घेतील लोकांकडून पैसे, पण हे किडे करणार.
क्या बात है. परत करणार.
पण त्यामुळे अशा लोकांकडे लक्ष देऊ नये. आपण लक्ष दिलं नाही ना की ओरडून ओरडून गप्प बसतात.
नक्कीच नक्कीच.
खूप खरंच खूप भारी वाटतंय. तुर्तास दादा मी इकडे थांबतोय. वातावरण थोडं रानटीसारखं झालंय, पण 22 तारखेला तुमचा रानटीपणा आम्हाला बघायला मिळणारच आहे.
22.
कलाकार गोडच आहेत सगळे, खरंच खूप सुंदर कलाकार आहेत, फक्त त्यांचा रानटीपणा आपल्याला बघायला मिळेल. तोपर्यंत दादा धन्यवाद आमच्यासोबत गप्पा मारल्याबद्दल आणि तुझ्यासोबत तुझ्या संपूर्ण टीमला ऑल the very best.
Thank you so much, thank you, thank you. धन्यवाद, धन्यवाद. थिएटरमध्ये पिक्चर बघायचा 22 तारखेला रानटी, आणि जे काही बाकीचे आहेत ते पण बघा, पण थिएटरमध्ये बघा.
22 फक्त थिएटरमध्ये.
OTTला येईल मग बघू. चला बाय.